आता गाणं कोणी म्हटलं?
हिरवी बांगडी ब्रह्मचारी ब्रह्मचारी ग,
हिरवी बांगडी ब्रह्मचारी ब्रह्मचारी ग, हिरवी बांगडी ब्रह्मचारी ब्रह्मचारी ग.
बाबा कशाला लोभी झाले लोभी झाले ग, बाबा कशाला लोभी झाले लोभी झाले ग.
चला बाय करा, हाय करा सर्वांनी. Swapnil Balde YouTube channel बघा. चला बाय. रस्त्यांची हालत बघा कशी आहे ती. चला मग आजचा जो सकाळपासून जो कार्यक्रम झाला त्याचा थोडा तुम्हाला आढावा देतो. सकाळी मॉर्निंगला घाणा भरला गेला, त्यानंतर नवरी मुलीला आंघोळी घातली गेली, त्यानंतर जेवण वाढले गेले आणि आता चाललो आहे नवऱ्याच्या घरी. सो असं एकंदरीत आजचा कार्यक्रम पार पडला आहे आणि पुढे चालू आहे. तर तुम्हाला ते मी व्हिडिओमध्ये दाखवीनच, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि Swapnil Balde यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला मी घेऊन जातो तुम्हाला लग्नाकडे.
मोठ्यान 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 बोला ना, बोला बोला मोठ्यान म्हणा. आता आता गाणं कोणी म्हटलं?
अशी काय करवल्यांची तोंड, अशी काय करवल्यांची तोंड, अशी काय करवल्यांची तोंड, अशी काय करवल्यांची तोंड. ब्रह्मचारी ब्रह्मचारी ग हिरवी बांगडी ब्रह्मचारी ब्रह्मचारी ग
हिरवी बांगडी ब्रह्मचारी ब्रह्मचारी ग हिरवी बांगडी ब्रह्मचारी ब्रह्मचारी ग.
बाबा कशाला लोभी झाले, लोभी झाले ग बाबा कशाला लोभी झाले, लोभी झाले ग
बाबा कशाला लोभी झाले, लोभी झाले ग बाबा कशाला लोभी झाले, लोभी झाले ग.
बाबा गंतनला लोभी झाले.
चला बाय करा, हाय करा सर्वांनी. Swapnil Balde YouTube channel बघा. चला बाय. सो काही माणसं भेटलेली होती आपल्याला, त्यांनी खूप काही धमाल गोष्टी केल्या आहेत, त्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. हां आल्या ना. आणि आम्ही लोक फोर व्हीलरमधून आहे, बाकी काही बसेस पण इकडे आहेत. हे बघा आपल्यासोबत इथे आजोबा बसलेत, इथे आपले आहेत काही लहान चिल्लर पार्टी पण आहे. या इकडे बघा, इकडे बघा तुम्ही लोक पण. हाय हाय, हे आपलेच बसेस आहेत. चला नवीन काहीतरी मिळालं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला आता आलोय तुषारच्या गावी आणि एक इथे समोर एक मागे एक आहे. रस्त्याची हालत बघा कशी आहे ती.
आमचे आहेत मॅडम. सही आहे मॅडम. ए देऊ, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ. ए देऊ, ही एक गाडी, ही एक गाडी, बाकीच्या सर्व आपण या फोर व्हीलरमधूनच आलो जास्त करून.